एक परिवर्तनाची शेवटची संधी म्हणेल, कारण आत्ता आपण परिवर्तन केलं नाही तर भविष्यामध्ये हुकुमशाहीकडे आपण जी वाटचाल करणार आहोत त्या वाटचालीकडे जर आपल्याला जायचं नसेल तर ही शेवटची संधी तुम्हा आम्हाला आहे. अनेक घटना आपल्या आजूबाजूला घडतायत, अनेक घटना आपण स्वतः अनुभवतोय आणि अनेक अडचणी आपण शेतकरी म्हणून पण अनुभवतोय, महिला म्हणून पण अनुभवतोय, ज्या आपल्याला स्वतः जगाव्या लागतायत आणि आपण जगून त्याचा ज्या ह्या केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्याला अडचणी निर्माण केल्या गेलेल्या आहेत त्या आपण स्वतः अनुभवतोय. आज महिलांच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर प्रत्येक ठिकाणी अत्याचाराच्या घटना वाढतायत, महागाई वाढलेली आहे. आम्हाला महिलांना आमचं घर सांभाळायचं कसं इथपासून आम्हाला अडचणी आहेत, कारण आज रोजगार नाही, घरच्या कुटुंब प्रमुखाला आज रोजगार नसल्यामुळे आज त्यांनी स्वतःचं घर चालवावं कसं आणि घरात पैसा कमवून आणावा कसा आणि जो काय तुटपुंजी रक्कम आमच्या घरामध्ये येते त्या तुटपुंज्या रकमेमध्ये आम्ही आमचा संसार चालवायचा कसा इथपासून आम्हाला अडचणी आहेत. हे सगळं करत असताना जी सरकार मोठे मोठे आश्वासनं देतं त्या आश्वासनांना आपण बळी पडायचं का? म्हणजे एक हास्यास्पद घटना मला आठवतं, आनंददा आपण येताना आपल्याला आधी मागच्या महिन्यामध्ये खाली पिशव्या रेशनच्या दुकानांवरती वाटण्यात आल्या होत्या, प्रत्येकाला आल्या असतील, जे जे काय रेशन कार्ड धारक आहेत त्या प्रत्येकीने प्रत्येकाने अनुभवलं असेल की खाली पिशव्या आपल्याला घरापर्यंत पोहोचवल्यात. मी म्हणते हे गाजरचं जे सरकार आहे ना, ह्यांनी तुम्हाला चांगल्या रीतीने समजूत घालून दिलेली आहे त्या खाली पिशव्यांच्या माध्यमातनं की इथे फक्त आमचे मोठे मोठे फोटो आणि जाहिरात चालणार आहे, पण तुमच्या हातात काय येणार आहे? खाली पिशव्या. त्याच्यामुळे आता तुम्हाला विचार करायचा आहे की हे जे खाली पिशव्या त्यांनी वाटल्यात हे त्यांनी तुम्हाला सूचना दिलेली आहे की हे तुमचं भविष्य आहे, तुमच्या हातात काहीही देणार नाहीयेत आम्ही, खाली पिशव्या देऊन तुमचे हात खालीच राहणार आहे. त्याच्यामुळे आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, आपले काँग्रेसचे सगळे सन्माननीय नेतेगण आज जे लढा देत आहेत त्या लढ्याला आपल्याला सगळ्यांच्या सोबत उभं राहायचं आहे आणि आपल्या उमेदवाराला भरघोस मतांनी आपल्याला निवडून द्यायचंय. खरं ही विचारांची लढाई आहे आणि या विचारांच्या लढाईमध्ये तुम्ही सगळे साथ द्याल हा मला विश्वास आहे. कारण संघर्ष करत असताना मला आठवते, जनतेच्या हातामध्ये जर सरकार दिलं ना तर इंदिरा गांधीजींचं जसं सरकार ते बसवू पण शकतात आणि पाडू पण शकतात, हा इतिहास प्रत्येक भारतीयांनी बघितलाय आणि आता हा तुम्ही परत इतिहास घडवाल आणि हे जे सरकार आहे केंद्र सरकार हे आपण पाडाल हा मला नक्कीच विश्वास आहे तुमच्या माध्यमातून आणि तो तुम्ही पूर्ण कराल. आणि मतदान करताना एवढं लक्षात ठेवाल, खाली पिशवी दिली आहे ती सूत समेत त्यांना मतदानाच्या माध्यमातून आपल्याला दाखवायचंय की आता मतदान पण तुमच्या पेटीमध्ये तुम्हाला खालीच मिळणार आहे. मतदान जास्तीत जास्त महाविकास आघाडीच्या आपल्या उमेदवारांना आपण द्यायचंय, हीच विनंती करते. आणि तुम्ही